नमस्कार, न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. 1 नोव्हेंबर 2015 यामधील अनुदान 100% मिळावे या संदर्भात आज शिक्षण संघर्ष संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी निवेदन देण्यात आले व तसेच 1982 मधील जुनी पेन्शन लागू करावी या संदर्भात देखील शिक्षकांनी या ठिकाणी तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले. यावेळी प्रतिक्रिया देताना
आम्ही सर्व 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त विना अनुदानित, अंशतः अनुदानित आणि 2005 नंतर शाळेतील सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी शासनाने 31 ऑक्टोबर 2010ला शासन निर्णय काढून आमची या ठिकाणी फसगत केली आणि आम्हाला जी मिळणारी जुनी पेन्शन आहे ती आमच्यापासून हिरावून नेली. म्हणून आम्ही महाशय जिल्हाधिकारी महोदय यांना एकच विनंती करायला आलो आहे की आमची जी 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त विना अनुदानित, अंशतः अनुदानित आणि 2005 नंतर अनुदानावर 100% अनुदानावर आलेले सर्व कर्मचारी यांना शासनाने 1982ची जुनी पेन्शन योजना दिलीच पाहिजे. याच्यासाठी आम्ही महाशय जिल्हाधिकारी महोदय यांच्या मार्फत माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय आणि शिक्षण मंत्री महोदय यांच्यापर्यंत आम्ही हा निवेदन या ठिकाणी आम्ही सादर करीत आहोत. आणि तदनंतर शासनाने सुप्रीम कोर्टाला जे ॲफिडेविट सादर केलेलं आहे ते ॲफिडेविटची प्रत आमच्या सर्व संघटनांना मिळावी याच्यासाठी आम्ही आज या ठिकाणी हे निवेदन महाशय जिल्हाधिकारी महोदयांना देत आहोत. आणि आमची 1982ची जुनी पेन्शन योजना आम्हाला मिळावी हीच आमची आर्त हाक शासनाकडे सादर करीत आहोत.
सर, तुमच्या संघटनेच्या माध्यमातून शिक्षक संघटनेच्या माध्यमातून तांबे साहेब असतील व खासदार साहेब असतील यांनी विधानसभेमध्ये हा प्रश्न का मांडला नाही आत्तापर्यंत? का ते प्रश्न सोडले नाही? आज तुमचं हे पहिल्यापासून नाही, अनेक वर्षापासून हे तुमचं आंदोलन चालू आहे, तरी का त्याला न्याय मिळत नाही? आणि जर आता पुन्हा जर विचारायला गेलं तर साहजिक तुम्ही आमदार खासदारांची बाजू धरतात, त्यामुळे ते कुठंतरी गाडं गुपित असतं. काय सांगणार?
महोदय यांनी सुद्धा वेळोवेळी विधान भवनामध्ये विधान परिषदेमध्ये आवाज उठवलेला आहे, परंतु जे शासनाचे जे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्यांनी देखील आम्हाला होच म्हटलेला आहे, नकार दिलेला नाही.
मग का न्याय मिळाला नाही?
परंतु तुमची केस सुप्रीम कोर्टामध्ये पेंडिंग असल्यामुळे तुम्हाला पेन्शन देता येत नाही असं आडवं लाकूड टाकून आमची पेन्शन योजना थांबवली जात आहे. म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय यांनी जशी इतर डिपार्टमेंटमधील 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जाहिरात असलेल्या कर्मचाऱ्यांना पेन्शन दिली, परंतु आमच्या शिक्षण विभागातील प्राथमिक, उच्च माध्यमिक आणि माध्यमिक शाळेतील वर्ग तुकडीवरील सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना तुमची शाळा 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी 100% नसल्यामुळे एक चुकीचं कारण दाखवून पेन्शन थांबवलेले आहे आणि एवढं ते बहाणा करून त्या ठिकाणी आमची पेन्शन थांबवत आहे.
सर, काय सांगणार? मागील आता गेल्या दिवसापूर्वी आंदोलन करण्यात आलं माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षकांनी, 8 दिवस देखील झाले नाही, काय सांगणार?
हा विषय पूर्णतः वेगळा आहे. हा विषय न्यायप्रविष्ट असल्याकारणानं शासनाला याविषयी भूमिका जी आहे ती घेता येत नाही. पण शासनाने पॉझिटिव्ह असं ॲफिडेविट जे आहे ते सुप्रीम कोर्टात सादर केलेलं आहे. फक्त सुप्रीम कोर्टामध्ये तो निकाल यायचा बाकी आहे. या निकालाच्या संदर्भात सुप्रीम कोर्टाला जे ॲफिडेविट द्यायचं आहे ते काय आहे हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे. म्हणजे आमची आंदोलनाची दिशा जी ती आम्हाला तीव्र करता येईल किंवा सुप्रीम कोर्टाकडे आम्हाला वेगळ्या पद्धतीने अनेक संघटनांना जाता येईल, म्हणून आम्ही आंदोलन करत आहोत. एकच मिशन, जुनी पेन्शन, एकच मिशन, जुनी पेन्शन.
असा कसा देत नाही? असा कसा देत नाही?
यावेळी सर्व शिक्षण संघटनेच्या पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार.